आपल्या लोकांची हीच लय वाईट खोड. शेजारच्यानं गाडी घेतली ना, कंपनी बरोबर नाही, ते त्या गाडीला मार्केट नाही. एखाद्याने लय हुंडा घेतला, पुरीत खोड असन. एखाद्याने घेतलाच नाही, लफडा असन, निगेटिव्ह. पाया पडून सांगतो, कधीच निगेटिव्ह विचार ठेवू नका, आणि काही पॉझिटिव्ह ठेवा. चांगलं म्हणायला. ए पोरांनो मला सांगा, भांडे घासणाऱ्याच्या मुलीला नव्वद टक्के मार्क पडले, कौतुक करायला काय हरकत आहे? ब्रिलियंट आहेच ना. आणि तुम्हाला एक वाक्य सांगू का, टॅलन्सी, Kirtan, गायन, राजकारण, ए राजकारण या गोष्टी रक्तातच असावं लागतात. तुमचं काय मत आहे? हा, भांडे घासणारीचा मुलगा आणि बंगल्यावालीचा मुलगा निकाल घेऊन आला. बंगल्यावालीचा रडत आला, अब हसत आला, आणि भांडे घासणारीचा रडत आला. भांडे घासणारीला वाटलं नापास झाला. ती म्हणली, रे का रे भाऊ नापास झाला? तो म्हणला नाही, ऐंशीची अपेक्षा होती, अठ्याहत्तर पडले. आणि बंगल्यावालीचा हसत आला, तिला वाटलं पास झाला. ती म्हणली, भाऊ पास झाला का नाही? नाही. मग हसत का आला? ताण नाही राहिला परत फॉर्म भरायचा म्हणून.